नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ज्येष्ठ नेत्यांनी निवासस्थानी जाऊन अजितदादांचं घेतलं अंतिम दर्शन. महापौर निवडणूक लांबणीवर पडण्याची शक्यता आणि विमान घटनेनं कळवा परिसरात पसरली शोककळा. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचं पर्व आज कायमचं शांत झालं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर आज सकाळी 11 वाजता बारामती येथील विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर पूर्ण शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. लाडक्या दादांना निरोप देण्यासाठी बारामतीसह संपूर्ण राज्यातून जनसागर उसळला होता. एकच वादा अजितदादा आणि अजितदादा अमर रहे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. सकाळी अजित पवार यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी काटेवाडी येथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी काटेवाडीतील निवासस्थानी जाऊन अजितदादांचं अंतिम दर्शन घेतलं. सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवार यांचं सांत्वन केलं तेव्हा उपस्थित सर्वांचेच डोळे पाणावले. सकाळी 9 वाजता काटेवाडीतून अंत्ययात्रा सुरू झाली. आपल्या लाडक्या नेत्याला पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अजितदादांचं पार्थिव तिरंग्यात गुंडाळून विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर आणण्यात आलं. पोलिसांच्या वतीनं हवेत फैरी झाडून आणि बिगुल वाजवून त्यांना अखेरची मानवंदना देण्यात आली. अंत्यसंस्कारापूर्वी पार्थिवावरील राष्ट्रध्वज सन्मानपूर्वक त्यांचे सुपुत्र जय पवार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. पार्थ आणि जय पवार यांनी आपल्या वडिलांच्या अंत्यसंस्कारांचे सर्व विधी पार पाडले. अजितदादांच्या जाण्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच ही दुर्घटना घडली. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व कोण करणार, पक्षाची पुढची दिशा काय असेल आणि पवार कुटुंबीय पुन्हा राजकीयदृष्ट्या एकत्र येणार का, असे अनेक प्रश्न आता अनुत्तरित राहिले आहेत. ठाणे महापालिका निवडणूक निकालानंतर आता महापौर पदासाठी निवडणूक जाहीर झाली असून त्यानुसार 30 जानेवारीला उमेदवारी अर्ज भरणं तर 3 फेब्रुवारीला निवडणूक होणार आहे. या निवडणुकीची तयारी सुरू असतानाच बुधवारी सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान दुर्घटनेत निधन झाल्याची घटना घडली. त्यामुळे 3 दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आल्यानं महापौर निवडणूक लांबणीवर पडण्याची शक्यता व्यक्त होतीये. दरम्यान प्रशासकीय सूत्रांकडून मात्र वेळेत निवडणुका होण्याचा अंदाज व्यक्त होतोय. गेली 3 वर्ष रखडलेली ठाणे महापालिकेची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत 55% इतकं मतदान झालं होतं. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा 3% कमी मतदान झालं. या निवडणुकीसाठी एकूण 649 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यापैकी ठाण्यात शिवसेना शिंदे गटा पक्षाचे 7 उमेदवार बिनविरोध निवडून आले होते. त्यामुळे 125 जागांसाठी 643 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेचे 75, भाजपाचे 28, राष्ट्रवादी शरद पवार 12, राष्ट्रवादी अजित पवार 9, MIM 5, Shiv Sena Ubatha 1, अपक्ष 1 असे 131 नगरसेवक निवडून आलेत.
ठाणे महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी 66 नगरसेवकांचं संख्याबळ असणं आवश्यक आहे. या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेनं 75 नगरसेवक निवडून आणत बहुमताचा आकडा पार केलेला आहे. शिंदेंची शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांनी युतीत निवडणूक लढवली असली तरी शिंदेंच्या शिवसेनेकडे सत्ता स्थापनेइतका बहुमताचा आकडा असल्यानं त्यांच्या पक्षाचाच महापौर होईल अशी शक्यता आहे. मागील आठवड्यात महापौर पदासाठी आरक्षण जाहीर झालं. त्यामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या या पदासाठी शिवसेना शिंदे गटातून 7 जणांची नावं पुढे आली आहेत. या 7पैकी कुणाच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. असं असतानाच महापौर पदासाठी 3 फेब्रुवारी रोजी निवडणुका जाहीर झाल्या असून त्यासाठी 30 जानेवारी रोजी अर्ज भरण्याची मुदत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातात क्रू मेंबर पिंकी माळी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पिंकी माळी यांची ही सासरवाडी कळवा ठाणे इथे असल्यानं त्यांच्या पार्थिवाला इथे आणण्यात आलं होतं. या घटनेनं कळवा परिसरात शोककळा पसरली आहे. पिंकी माळी ज्या प्रायव्हेट जेटमध्ये एअर होस्टेस म्हणून कार्यरत होत्या, त्यांचा स्वभाव मनमिळू होता. त्या अनेकदा VIPंसोबतच्या प्रवासाचे अनुभव स्थानिक रहिवाशांशी शेअर करत असत. स्थानिक रहिवाशांनी पिंकी माळी यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलंय आणि सरकारकडे त्यांच्या कुटुंबियांसाठी, विशेषतः त्यांचे पती सोम यांच्यासाठी आधाराची मागणी केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार पिंकीनं यापूर्वी पायलट आणि कंपनीच्या व्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त केली होती. त्यामुळे अपघाताच्या कारणांची सखोल चौकशी व्हावी आणि तिच्या पतीला सरकारी नोकरी मिळावी अशी रहिवाशांची मुख्य मागणी आहे.
फेब्रुवारीमध्ये आम्ही सगळे इकडे राहायला आलो. आता ही नवीनच कन्स्ट्रक्ट झालेली बिल्डिंग आहे. तेव्हापासून सोमशी आमचा सगळ्यांचा परिचय आहे. सोम आणि पिंकी त्याची बायको अतिशय एनर्जेटिक माणूस होता. दोघेही कपल म्हणजे वेगवेगळे बरेच फंक्शन्स ऑर्गनाईज करायचे, स्वतः इनिशिएट घ्यायचे. आता हँडिंग ओव्हरच्या प्रोसेसमध्ये, सोसायटी फॉर्मेशनच्या प्रोसेसमध्ये पण त्यांनी स्वतः पुढाकार घेतला होता. तो या बिल्डिंगचा ट्रेझरर होता. वेगवेगळ्या गोष्टी इनिशिएट घेऊन करायचा आणि दोघेही कपिल अतिशय ते काय म्हणतात प्रेमळ स्वभावाचे, मनमिळाऊ, सगळ्यांची उत्साही होते. त्यामुळे आणि आमच्यासाठी खूप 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 दुःखद घटना आहे. फार वाईट वाटतंय की त्याचं वयही नाही आहे अकाली जाण्याचं, त्याच्यामुळे सो खूप खूप वाईट वाटतंय या गोष्टीचं.
ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतील गिरवली इथे मुख्य जलवाहिनीमधून पाणी गळती होत असून सदरची पाणी गळती बंद करण्याचं तसंच इंदिरानगर संपची साफसफाई करण्याचं नियोजन करण्यात आलंय. त्या अनुषंगानं शुक्रवारी 30 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत 6 तासांचा स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचा ठाण्याचा शटडाऊन घेणं आवश्यक आहे. परिणामी या दिवशी स्टेम प्राधिकरणाच्या पाणीपुरवठा झोनिंग करून ठेवण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं शुक्रवारी 30 जानेवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत Ghodbunder road, Vartak Nagar, Ritu park, jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhanchal, Samta Nagar, Siddheshwar, Eternity, Johnson, Indiranagar, Srinagar, Lokmanyanagar, Savarkar Nagar, Rupadevipada, Kisannagar इत्यादी भागात 6 तासांसाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. या शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिकेतर्फे करण्यात आलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडलाय. अशातच शहरातील विविध भागातील 6 जणांना भटक्या श्वानांनी लक्ष्य केल्यानंतर आरोग्य विभागानं लसीकरण मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार 14 नोव्हेंबरपासून लसीकरणाला सुरुवात झाली आहे. अशातच ठाणे महापालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानं त्याचा फटका देखील या मोहिमेला बसला. असं असलं तरी मागील महिन्याभरात 2000 श्वानांचं लसीकरण करण्यात आल्याची माहिती पालिकेनं दिली. ठाणे महापालिका क्षेत्रातील भटक्या श्वानांचं लसीकरण मागील अनेक वर्षांपासून रखडलंय. त्यात या श्वानांकडून शहरात रस्त्यावरून चालताना किंवा मोटारसायकलवरून जाताना अंगावर धावणं, गाड्यांच्या मागे धावणं, घोळक्यानं हल्ला करणं अशा घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. विशेषतः लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक हे प्रमुख बळी ठरत आहेत. अशातच मागील काही महिन्यांपूर्वी शहरात 6 जणांना भटक्या श्वानांकडून चावा घेतल्याचं समोर आलं. त्यानंतर पालिकेच्या आरोग्य विभागाकडून या भटक्या श्वानांचा बंदोबस्त करण्यासाठी पावलं उचलण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान ठाणे महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून भटक्या श्वानांची लसीकरण मोहीम 14 नोव्हेंबरपासून हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत लसीकरण करण्यात आलेल्या भटक्या श्वानांना ओळखता यावं, श्वानांचं दुबार लसीकरण होऊ नये, श्वान लसीकरणापासून वंचित राहू नयेत यासाठी त्यांच्या गळ्यात विशिष्ट रंगाचा बेल्ट परिधान करण्यात येतोय. त्यानुसार श्वानांच्या लसीकरणास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे ठाणे महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानं लसीकरणास ब्रेक लागला होता. मात्र निवडणुका होताच पुन्हा लसीकरणास सुरुवात झाली आहे. त्यानुसार मागील महिनाभरात 2000 श्वानांचं लसीकरण करण्यात आलं असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली. ठाणे महापालिकेच्या सेवेतील कर्मचारी अधिकारी हे सुद्धा चांगले लेखक, गायक, कवी आहेत. तसंच ठाणे महापालिका ही नेहमीच कलेचा आदर करत आलेली आहे. कलावंत आणि कला जपणारी महापालिका असा ठाणे महापालिकेचा नावलौकिक आहे, असं प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी केलं. ठाणे महापालिकेतर्फे मराठी भाषा पंधरवड्यानिमित्त विविध साहित्यिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच शृंखलेतील कवी संमेलन दिनांक 27 जानेवारी रोजी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पार पडलं. या कार्यक्रमाला उपायुक्त उमेश बिरारी, उपमाहिती जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर यांच्यासह पालिकेच्या विविध विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी उपस्थित कवींचं स्वागत केलं. पत्रकार आणि कवी अशी दुहेरी जबाबदारी सांभाळून न्यूजलेस कविता असा लोकप्रिय कार्यक्रम करणाऱ्या चमूला या निमित्तानं काव्यसंमेलनासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं.
गझलकार सुनील तांबे, वृत्तनिवेदिका आणि कवयित्री यामिनी दळवी, पत्रकार कवी सुरेश ठमके, पंकज दळवी आणि प्रशांत डिंगणकर यांनी कविसंमेलनात एकापेक्षा एक भावविभोर कविता सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. कधी प्रेम, कधी उपहासात्मक वर्तमानावर बोट ठेवत, कधी व्यथा, वेदना, जीवन संघर्ष, जीवनातील शाश्वत सत्य, तर कधी नर्मविनोद अशा मानवी भावभावनांचा आविष्कार असणाऱ्या कविता या निमित्तानं या कवींनी सादर केल्या.